कुठल्याही गडावर अशा पद्धतीचं कुठलंही अतिक्रमण असेल तर आम्ही काय खपवून घेणार नाही. ते अतिक्रमण एकही मिनिटं राहता कामा नये. मग ते विशालगड असो की कुठलाही आमच्या शिवरायांचा गड असो, तर एकही पद्धतीचं अतिक्रमण राहता कामा नाही. अशा पद्धतीचं इस्लामीकरण आम्ही काय परवानगी त्याला देणार नाही, आम्ही खपवून पण घेणार नाही. आणि योग्य वेळी ते काढलं नाही तर आम्हाला आमचा बुलडोजर गडावर पण घेऊन जायला लागेल, एवढं मी ह्या सगळ्या जिहाद्यांना सांगतो.
महाराष्ट्रामध्ये मात्र विशाळगडावरील अतिक्रमणाबाबत मात्र मुद्दा चांगलाच पेटला. याबाबत मात्र आता नितेश राणे यांनी देखील आपली भूमिका व्यक्त केली आहे. तसंच संभाजी राजे यांनी घेतलेल्या भूमिकेनंतर आता विशाळगडावरील अतिक्रमण काढायला सुरुवात झाली आहे. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यासह प्रमुख अधिकारी विशाळगडावर उपस्थित आहेत. विशाळगडावर अतिक्रमण केलेली दोन्ही आस्थापने प्रशासनाने काढल्याची माहिती देखील आता समोर येत आहे.